हा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून दरवर्षी पत्रकार दिन संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने आपण व्हॉइस ऑफ मीडिया या जागतिक संघटनेच्या वतीने पत्रकार दिन साजरा करत आहोत आज. आणि आजच्या या कार्यक्रमात प्रथमतः आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात यावे असं मी मान्यवरांना सांगतो आणि मान्यवरांनी
परवा अमेरिकेत होते आमचे.
सगळेजण उभं राहू, मग फोटो घेऊ.
बाळशास्त्री जांभेकर यांचा आज जन्मदिवस आहे, तर त्या निमित्तानं आज आपण या कार्यक्रमाला जमलो आहोत. आणि मी या कार्यक्रमाची प्रस्तावना जी आहे ती आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष ओंकारजी बनसोडे यांना करण्याची विनंती करतो.
आदरणीय विचारमंच, गेल्या 4 वर्षापासून आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांना ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचा सातत्याने आम्ही प्रयत्न करत आहोत. आता गेल्या 4 वर्षामध्ये आम्ही पत्रकारांसाठी आरोग्याच्या अनुषंगाने फार मोठं काम केले, विम्याच्या अनुषंगाने आम्ही काम केले. आता यापुढे आम्ही जगातल्या 43 देशामध्ये आमची संघटना पोहोचलेली आहे. परवाच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय अध्यक्ष म्हणता येईल त्यांना, की ते अमेरिकेमधल्या डोलास या ठिकाणी जाऊन जगातल्या सगळ्या पत्रकारांचे एक संघटन त्यांनी तिथे उभा करून तिथे एक मेळावा घेतला. त्या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की जगातल्या पत्रकारांनी एक व्हायला पाहिजे आणि आपले जे प्रश्न आहेत जागतिक लेवलचे ते सॉल्व्ह केले पाहिजे. आत्ता ज्या अडचणी पत्रकारांना सगळ्यात महत्त्वाच्या वाटतात त्या मुलांच्या एज्युकेशनच्या आहेत, त्यांच्या पत्रकारांच्या, त्यांच्या आरोग्याच्या आहेत, त्यांच्या उपजीविकेच्या आहेत. अशा ह्या सगळ्या विविध गोष्टीवर आपण जागतिक स्तरावर काय करता येईल का त्या अनुषंगानं आता आम्ही संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत. आत्ता जिल्हा स्तरावर सुद्धा आम्ही वेगवेगळे उपक्रम आरोग्याच्या अनुषंगानं, एज्युकेशनच्या अनुषंगानं मुलांच्या सातत्याने आम्ही राबवत असतो. तुमच्यासारख्या सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे सगळ्या गोष्टी शक्य होत आहेत. नवीन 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 लोक आत्ता आमच्याबरोबर जुडत आहेत. आता AI सारख्या टेक्नॉलॉजी आलेल्या आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची, तर त्या अनुषंगानं सुद्धा आमचं डिजिटलचे जे विंग आहे आमची, त्या विंगच्या माध्यमातून आम्ही की आर्टिफिशियल काय आहे आणि त्याचा आत्ता पत्रकारितेमध्ये किती अनन्यसाधारण महत्त्व वाढलं आहे, तर त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही ट्रेनिंग घेतोय. त्याचे ट्रेनिंग पण आता हळूहळू सुरू होत आहेत. काही गोष्टी डिजिटलच्या माध्यमातून, डिजिटल विंगच्या माध्यमातून आम्ही की आत्ता जग कुठल्या दिशेनं चाललंय, बातमीदारी कुठल्या दिशेनं चालली, आता बातमीदारी पुन्हा नव्यानं माणसाला केंद्रबिंदू मानून बातमीदारी आता सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचं श्रेय खरं तर आत्ता जे काय मोबाईलमधली जी काय क्रांती झालेली आहे तर त्याला द्यायला लागेल. तर त्या अनुषंगानं आपले पत्रकार पण मॉडिफाय झाले पाहिजेत किंवा मॉडर्न झाले पाहिजे, त्यांच्यात सुधारणा झाल्या पाहिजेत, आधुनिक तंत्रज्ञान त्यांनी स्वीकारलं पाहिजे, म्हणून सुद्धा आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. आता यापुढं सुद्धा जे जे काय संघटनेच्या माध्यमातून करता ते आम्ही पत्रकारांसाठी ते करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करू. दरवर्षी आम्ही विम्याचा पण कार्यक्रम मोठा घेत असतो, त्यात अनेक पुढाऱ्यांनी वगैरे नेत्यांनी, आमदार महोदयांनी आम्हाला सहकार्य केलं. त्या ठिकाणी या निमित्ताने त्यांचे धन्यवाद यावेळी मी मानतो. आणि दुसरी गोष्ट आता सांगताना आनंद होतोय की आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून जे काम जिल्हा, राज्य आणि देशभर उभा केलंय ते असे कुठल्या संघटनेनं उभा केलेलं नाही. एवढ्या ग्राउंड लेवलला जाऊन जे काम सुरू झालेलं आहे ते असं कुठल्याच संघटनेनं आतापर्यंत सुरू केलं नव्हतं, तर ते आता सुरू झालं आहे. आता राज्याचं कार्यालय आपलं देशाचं म्हणलं तरी चालेल, बार्शीला आपण उघडलेलं आहे, तिथून सगळ्या देशभरातला कारभार आमच्या संघटनेचा चालतोय. तर आता बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीनिमित्तानं आपण सगळे एकत्र झालेलो आहोत. त्यांनी जी काय वसा आपल्याला दिलेला आहे बाळशास्त्री जांभेकरांनी, माणसांचा केंद्रबिंदू मानून बातमीदारी लिहिली पाहिजे, तर त्या अनुषंगानं आपण सातत्याने प्रयत्न करत आहोत. यावेळी मी आपल्याला आश्वासन देतो आणि माझं प्रास्ताविक थांबतो. धन्यवाद.
शास्त्री जांभेकर यांची जयंती व मराठी पत्रकार दिन. प्रथमतः सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो. आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला मला व्हॉइस ऑफ मीडियानं मला बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल व्हॉइस ऑफ मीडियाच्या सर्व परिवाराचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि मला या ठिकाणी त्यांनी माझा सत्कार केला, परंतु माझा सत्कार करण्यापेक्षा या सर्व्हिस रोडचा जो विषय होता तो मागील 7 वर्षापासून प्रलंबित होता. वेळोवेळी या ठिकाणी आंदोलन झाले. आम्ही मागच्या 7 वर्षापूर्वी रास्ता रोको केला होता, आत्मदहनाचा इशारा दिला होता.
खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलासदादा पाटील यांच्या माध्यमातून आम्ही हा सर्व्हिस रोड व्हावा, अंडरपास व्हावा, या ठिकाणी पथदिवे बसवावे, कारण अपघाताचं प्रमाण भरपूर होत होतं. अनेक लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, जायबंदी झाले. पोद्दार शाळेमध्ये शिकत असलेला अर्णव सोनवणे या विद्यार्थ्याचं डिसेंबर महिन्यामध्ये अपघातामध्ये निधन झालं. परंतु NHI company असेल, IRB यांना काय देणं घेणं नव्हतं, त्यांना काहीच वाटलं नाही. आणि खरं तर आपल्या सर्व पत्रकार बांधव असतील, प्रिंट मीडियाचे असतील, यूट्यूबवाले आणि TV media, सर्व पत्रकार बांधवांनी हा विषय उचलून धरला व त्या ठिकाणी या शहरातील जनतेनं आंदोलन केलं, रास्ता रोको आंदोलन केलं. त्या आंदोलनाच्या त्या ठिकाणी आम्ही NHIला सांगितलं की 25 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी सर्व्हिस रोड तात्काळ करून द्या, कारण अजून किती लोकांचा तुम्ही जीव जाण्याची वाट बघत आहात. तर त्यांनी 22 डिसेंबरला या ठिकाणी आपल्याला तात्काळ सर्व्हिस रोड केला, जेणेकरून आता होणारा अपघात कमी होतील आणि लोकांनी पण त्या सर्व्हिस रोडचा वापर करावा. शहरामध्ये अजून जे काही विषय असतील ते खरं तर पत्रकाराच्या माध्यमातूनच आम्हाला कळतात. आणि तुम्ही असे आहेत की बाबा समाजात जे काय गोष्टी घडतात ती खरी बाजू तुम्ही लोकांसमोर आणतात. मी म्हणतो की लोकशाही वाचवण्याचं काम खरं तर पत्रकार बांधव करतात आणि आम्ही त्याचं एक माध्यम असतो की बाबा त्यांनी आम्हाला सांगतात की ह्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. याच्या पुढच्या काळामध्ये देखील मी तुमचा एक लहान भाऊ म्हणून, मित्र म्हणून मला वेळोवेळी तुम्ही कुठली गोष्ट असू द्या ते मला कधीही सांगा तुम्ही, मी ते गोष्टी करण्यास तत्पर राहीन. या ठिकाणी मला बोलवून माझा आदर सत्कार केला त्याबद्दल व्हॉइस ऑफ मीडिया टीमचे आभार मानून माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो.